नमस्कार, मी दत्तात्रय सूर्यवंशी, प्रबोधन दिशा न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आता जर तुम्ही बघाल तर निवडणुकीची रणधुमाळी चालू आहे आणि नवी मुंबईतले दोन विधानसभा, एक ऐरोली विधानसभा मतदारसंघ आणि एक बेलापूर विधानसभा मतदारसंघ. आज ऐरोली विधानसभा मतदारसंघाचा एकंदर आम्ही सर्वे करतोय. माझ्यासमोर एक नागरिक आहेत, मी त्यांना विचारणार आहे की आत्ता जी या तुम्हाला काय वाटतं की ऐरोलीचा कोण विकास करू शकेल?
आत्तापर्यंत तर एवढे वर्ष, आज कमीत कमी 15 वर्षामध्ये तर आमचा जो काय आहे तो विकास जसा हवा तसा झालेला नाही. आता भरपूर लोक असे जे आहेत ते बोलतात की असं ह्या त्या, म्हणजे ह्या त्या गोष्टी ज्या आहेत ते झालेल्या नाही आहेत अजून. आणि आत्तापर्यंत वेळोवेळी आणि प्रत्येक काही कारणास कुठलीही काही अडचण, काही कारण असेल, कुठली काय गोरगरिबांना मदत असेल तर आत्तापर्यंत तर वेळोवेळी उभे राहिलेले म्हणजे म्हणाल तर आत्ता आमच्या ऐरोली विधानसभातले माननीय श्री विजय चौगुले साहेब ह्यांचे कार्य खूप भरपूर आहे. त्यांनी खूप जणांना आत्तापर्यंत सहकार्य केलेले आहे, त्यांच्या खूप जणांच्या खूप अडचणी सोडवलेल्या आहेत. त्यामुळे आम्हाला असं वाटेल की ऐरोली विधानसभेमध्ये मतदारसंघात आमचे चौगुले साहेब ह्यांचं नेतृत्व झालं पाहिजे, हे इथं स्थानिक आमदार म्हणून निवडून आले पाहिजे आणि येतीलच.
बरं, पूर्वीचे आमदार होते गेले, म्हणजे सातत्याने आजपर्यंत तेच आमदार होते, तर तुम्हाला त्यांच्याबद्दल काय वाटतं?
कसं आहे, कोणाबद्दल बोलणं हे खूप हे आहे, काय वाटतं आता हे लोकांना तर कळालेलंच आहे, लोकं बघतायतच आहे, लोकांना या सगळ्या गोष्टीची माहिती आहे की कोणी काय केलं, कोणी काय नाही केलं. आपण उगाच कोणाचं नाव घेऊन बोलण्यात अर्थ नाही, पण जे कार्य आहे, जे कार्य करतायत ते त्यांच्या पद्धतीने त्यांना सगळ्या गोष्टी कळालेल्या आहेत, माहिती आहेत की आता काय होणार आहे. कारण की आज जे आहे चाललं आहे ते चौगुले साहेबांचं खूप म्हणजे नाव ज्या पद्धतीने चालू आहे किंवा आज ते ज्या पद्धतीने कार्य करतायत आणि सर्वांना जी मदत करतायत त्याच्यामध्ये त्यांचं खूप हे आहे. त्यामुळे आत्तापर्यंतचे जे आहे म्हणजे जे आमदार झाले वगैरे आत्तापर्यंत त्यांनी काय केलं काय नाही केलं आता हे त्यांचं त्यांना कळून येईल.
म्हणजे आता जे यांनी सांगितलं की आज जी चौरंगी लढत होणार आहे त्याच्यामध्ये प्रामुख्याने विजय चौगुले हेच निवडून येतील असे त्यांनी या ठिकाणी सांगितले. प्रबोधन दिशामधून दत्तात्रय सूर्यवंशी.